पोलीस पाटीलांनी आपले कर्तव्य चोखपणे बजावावे, असे प्रतिपादन राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले. धुळे जिल्हा पोलीस विभागामार्फत आयोजित जिल्हास्तरीय पोलीस पाटील मेळावा हिरे भवन, धुळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस पाटलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी नरडाणा पोलीस ठाणे अंतर्गत शिंदखेडा तालुक्यातील शिराळे येथील पोलीस पाटील श्री तुषार संजय बोरसे यांना एका गंभीर अपघातातील जखमींचे प्राण वाचवण्यासाठी केलेल्या धाडसी व मानवतावादी कार्याबद्दल उत्कृष्ट कामगिरी प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळावी यासाठी श्री बोरसे यांनी स्वतःचे वाहन वापरून जखमींना रुग्णालयात दाखल केले होते. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचे उपस्थित मान्यवरांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमास आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री व खासदार डॉक्टर सुभाष भामरे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर जाधव, पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.